भाजपाचं मिशन महापालिका. भाजपाचं शिर्डीत अधिवेशन. अधिवेशनाला अमित शहा राहणार उपस्थित. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर जम्बो ब्लॉक. तांत्रिक आणि देखभालीच्या कामासाठी ब्लॉकचा निर्णय. गेम खेळण्याच्या बहाण्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पैठणच्या पाटेगावमधील घटना. बाप लेकाविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. वाशिममध्ये लूट, आरोपीला लातूरात अटक. 1 कोटी 15 लाख रुपये लुटणाऱ्या आरोपीला बेड्या. सुरेश धसांनी बीडला बदनाम केलं, पंकजा मुंडेंची टीका. तर बदनामी नाही, परळी पॅटर्न राज्याला सांगतोय, सुरेश धस यांचं प्रत्युत्तर. देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवर मकोका. प्रतीक घुलेसह सुदर्शन घुले आणि इतर आरोपींवर मकोका.